मराठी मीडियममधून ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं असतं, मोस्टली अशा विद्यार्थ्यांचा एक प्रॉब्लेम असू शकतो की त्यांना इंग्रजी बोलणं थोडंसं कठीण जातं. कधी भीती वाटते, कधी आत्मविश्वास कमी पडतो, कधी शब्द आठवत नाही, कधी ग्रामर चुकतं आणि आपण चुकल्यानंतर लोक काय म्हणतील या एका भीतीने आपण इंग्रजी बोलण्याचा प्रयत्नच करत नाही. आणि पुष्कळ लोकांचा हाच प्रॉब्लेम असतो की लोक क्या कहेंगे. म्हणजे मी जर चुकलो एखादं वाक्य बोलत असताना तर मग लोक म्हणतील बोलता येत नाही इंग्रजी तर कशाला बोलतो आहे. आणि या गोष्टीमुळे काय होतं माहिती आहे का, आपल्यामध्ये एक न्यूनगंड तयार होतो आणि आपण ज्या वेळेस आपल्याकडे बोलण्यासाठी खूप सारं असतं, आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी माहिती असतात, परंतु आपल्याला इंग्रजीमध्ये त्या मांडता येत नाही म्हणून आपल्याला शांत बसावं लागतं. अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी एक सोपा उपाय तुम्हाला सांगतो. करायचं काय माहिती आहे का, दररोज काहीतरी इंग्रजी बोलण्याचा सराव करायचा आहे, परंतु तो कोणाच्या समोर करायचा नाही, स्वतःच्या समोर करायचा आहे. मस्तपैकी मोबाईल, जसं आता मी समोर मोबाईल ठेवला आहे आणि रेकॉर्डिंग करतोय तसं तुम्ही रेकॉर्डिंग करा. ते रेकॉर्डिंग केल्यानंतर ऐका आणि त्याच्यामध्ये काय मिस्टेक झालेले आहे ते तुम्हाला बाय डिफॉल्ट समजेल. मग आपले फेशियल एक्सप्रेशन्स बरोबर नव्हते का, आपल्याला भीती वाटत होती का, कोणत्या शब्दाचा उच्चार करत असताना आपल्याला अडखळल्यासारखं झालं आहे का, आपलं ग्रॅमर कुठे चुकलं आहे का, या सर्व गोष्टी तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि आजकाल चॅट जीपीटीचा जमाना आहे, जे जिकडे तिकडे तुम्हाला कोणतीही गोष्ट मिस्टेक किंवा कोणतीही गोष्ट जाणून घ्यायची असेल तर सरळ तुम्ही चॅट जीपीटीचा उपयोग करू शकता. जसं तुम्ही एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करा, तो अपलोड करा चॅट जीपीटीला आणि त्याला विचारा की याच्यामध्ये काय मिस्टेक झालेले आहेत, करेक्शन करून दे. किंवा तुम्ही एखादा छोटासा निबंध लिहा, छोटासा आर्टिकल लिहा, छोटासा एक पॅराग्राफ लिहा इंग्रजीमध्ये आणि तो चॅट जीपीटीला सांगा की हा बरोबर आहे का सांग आणि मिस्टेक असल्या तर कोणता मिस्टेक्स आहेत त्या बघ. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करता येतील. आणि एक लक्षात घ्या, जेवढं तुमचं एक्सपोजर वाढेल इंग्रजीचं तेवढं तुम्हाला इंग्रजी लवकर बोलता येणार आहे. कारण ज्यावेळेस इंग्रजीचे पुष्कळसे शब्द तुमच्याजवळ असतील, बाय डिफॉल्ट ते तुम्हाला तुमच्या तोंडात नाही येतील आणि तुम्हाला कळणार नाही की आपण केव्हा इंग्रजी बोलायला लागलो. तेव्हा लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार सोडून द्यायचा आहे आणि तुम्ही प्रॅक्टिस करायची. एक सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला. तुम्ही एखादा खेळ खेळला असाल, चेस असून देत किंवा बॅडमिंटन असून देत, टेबल टेनिस असून देत, कॅरम असून देत किंवा क्रिकेट असून देत, तुम्ही एखादी गोष्ट बॉलिंग बॅटिंग करायला केव्हा शिकलात? तुम्ही बाय प्रॅक्टिसच शिकलात. सुरुवातीला तुम्हाला बॅट पकडताही येत नव्हती. सुरुवातीला तुम्ही जेव्हा सायकल चालवायला शिकला तेव्हा तुम्हाला सायकलचा बॅलन्स करता येत नव्हता, तुम्ही पडत होतात आणि त्यावेळेसही लोक तुमच्यावर हसले असतील, परंतु तुम्ही त्या लोकांची केअर केली नाही, कारण तुम्हाला एन्जॉय करायचा होता. सायकल चालवत असताना किंवा बॅटिंग करत असताना, बॉलिंग करत असताना तुम्हाला एक आनंद येत होता. सिम्पल, तुम्ही इंग्रजी बोलत असताना पण लोक काय म्हणतील या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्याचा आनंद घ्यायचा आहे. अगदी प्रेशरने काम नाही करायचं, प्रेशरने काम केलं तर होणारच नाही आहे. मी स्वतः इंग्रजी मीडियममधून शिकलेलो नाही, मी मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे. जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा, पिंपळगाव खुर्द, तालुका भुसावळ. आणि सातवीपर्यंत पूर्ण मराठी मीडियममध्ये, त्याच्यानंतर आठवी, नववी, दहावी पण मराठी मीडियममध्ये, 11वी 12वी पण मराठी मीडियममध्ये शिकलो आणि ग्रॅज्युएशनला असताना मी इंग्रजी स्पेशल हा विषय घेतला. सो आणि त्याच्यानंतर जी प्रगती झाली ती बाय एक्सपोजरच झालेली आहे.
So today, whatever English I can speak, it is only because of the exposure that was increased. Exposure इंग्रजीचं वाढवणं म्हणजे काय? तुम्ही इंग्रजी ऐकत राहा, इंग्रजी वाचत राहा आणि लाऊडली वाचत राहा. लाऊडली वाचन करण्याने तुमचे जे ऑर्गन्स आहेत स्पीचचे किंवा उच्चारशास्त्राचे, ते त्यांना प्रॅक्टिस मिळते आणि जेवढी प्रॅक्टिस जास्त होईल त्या ऑर्गनला, तेवढा तुमचा उच्चार चांगला होणार, सुपरफाईन होणार. जसं I go to school असं म्हणण्याच्या ऐवजी I go to school इथपर्यंत तुमची प्रगती होणार, कारण तुमचं एक्सपोजर आहे ते करेक्ट असणार आहे. आता पुष्कळ वेळा काय होतं, आपण मराठी मीडियममधनं शिकतो, सेमी इंग्लिशमध्ये शिकतो किंवा इंग्लिश मीडियममध्ये पण, आणि पुष्कळ वेळा शिक्षकांचेच उच्चार हे व्यवस्थित नसतात. शिक्षकांना चांगलं इंग्रजी, उत्तम इंग्रजी माहिती नसतं, जे स्टँडर्ड इंग्रजी आपण म्हणतो. स्टँडर्ड इंग्रजी म्हणजे काय? ब्रिटिश रिसिव्ड प्रोनाऊन्सिएशन असतं, अमेरिकन रिसिव्ड प्रोनाऊन्सिएशन असतं आणि या प्रत्येक शब्दाचा उच्चार हा एक स्टँडर्ड उच्चार असतो की प्रत्येक शब्दामध्ये कोणत्या सिलॅबलला जास्त स्ट्रेस द्यायचा आहे, कोणाला कमी द्यायचा आहे, हे सगळं याचं एक शास्त्र आहे. परंतु आपल्या शिक्षकांनाच हे शास्त्र माहिती नव्हतं, त्यामुळे त्यांनी जसे उच्चार केले आपल्यासमोर एखाद्या शब्दाचे, अगदी आपण तसंच उच्चार करत आहोत आणि त्यामुळे कदाचित आपली फसगत होते आणि आपले उच्चार हे चुकीचे असतात. आणि आपल्या इंडियन लोकांची एक खासियत आहे की जसं स्पेलिंग दिसलं त्याप्रमाणे आपण त्याचा उच्चार करण्याचा प्रयत्न करतो, जे की 99% रॉंग असतं. सो GO आपण त्याला गो म्हणतो, कारण आपल्या शिक्षकांचा उच्चार तसा गो असाच होता, परंतु त्याचा उच्चार ॲक्च्युली हा गौ आहे. आणि हे आपल्याला तेव्हा समजेल जेव्हा आपण डिक्शनरी बघू, जेव्हा आपण वाचन करू किंवा आपण स्टँडर्ड इंग्रजी ऐकू. मग आता स्टँडर्ड इंग्रजी ऐकण्यासाठी काय करायचं की जे चांगले अँकर्स आहेत, न्यूज अँकर्स आहेत, त्यांना तुम्ही ऐका. BBCचे न्यूज अँकर्स आहेत त्यांना तुम्ही ऐका. चांगले स्टँडर्ड स्पीकर्स आहेत, टेड टॉक नावाची जी एक वेबसाईट आहे त्याच्यावर तुमचे टेडचे चांगले व्हिडिओज आहेत, तुम्ही ते ऐका. कारण या लोकांचं एक्सपोजर, या लोकांचं शिक्षण हे स्टँडर्ड आहे आणि त्यांची इंग्रजी असते ती स्टँडर्ड. म्हणजे स्टँडर्ड म्हणजे काय, शुद्ध आणि अशुद्ध अशातला प्रकार मी सांगत नाही आहे. एखाद्या शब्दाचा उच्चार कसा करायचा हे त्या लोकांना माहिती असतं, कारण ते नेटिव्ह स्पीकर्स असतात, त्यांचं शिक्षण चांगलं झालेलं असतं. अर्थात नेटिव्ह स्पीकरचं उच्चार हे शुद्ध असतात आणि स्टँडर्ड असतात असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु ते सुशिक्षित असतात, त्यांचं एक्सपोजर करेक्ट असतं आणि एक्सपोजर करेक्ट असलं तर त्यांचा उच्चारही करेक्ट असतो. आणि म्हणून आपण अशी इंग्रजी ऐकायची आहे. सुरुवातीला आपल्याला ती इंग्रजी समजणार नाही, कोणी काहीतरी चांगलं बोलतोय ते आपण फक्त ऐकायचं, आपल्याला समजणार नाही. कंटिन्यू करा, 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला ते सर्व समजायला लागेल. त्याचप्रमाणे एखादी स्टँडर्ड इंग्रजीचं पुस्तक वाचत असताना ते तुम्ही लाऊडली वाचा. 15-20 मिनटं खूप लाऊडली वाचल्या कारणाने तुम्हाला चांगली प्रॅक्टिस होईल. आणि जेवढं तुमच्या आजूबाजूला तुम्ही इंग्रजी ऐकाल आणि इंग्रजी वाचाल तेवढं क्विक तुम्हाला रिझल्ट भेटेल. जास्तीत जास्त 4 ते 6 महिने. फक्त काय लोक काय म्हणतील ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायचं आहे, कारण तुम्ही चांगलं काम केलं तरी पण तुम्हाला शिव्या बसणार आहेत, तुम्ही खराब काम केलं तरी तुम्हाला शिव्या बसणार आहेत. त्यामुळे लोकांचा विचार करायचा नाही, तुम्ही स्वतःच्या प्रगतीचा विचार करायचा आहे. And I am promising you, if you follow my instructions, these 2-3 instructions.
Within 6 months, you will see the change, a complete metamorphosis or complete change in your speech as far as English speaking is concerned. Simply increase your exposure, read English, listen standard English continuously, maybe for 1 hour, 2 hour. Listen to whatever things that interest you. If you are interested in politics, if you are interested in games, if you are interested in economics, if you are interested in anything, listen to what interests you, so that continuously you can listen, you can read, and later on by default there is one moment that comes wherein you have tremendous vocabulary, tremendous knowledge, tremendous content, and whenever the situation occurs, you are bound to speak English. I know that. And in order to polish, in order to sharpen your speech mechanism, you need to keep on loud reading more than 15 minutes or up to 30 minutes every day. If you consistently do this practice, I'm promising you, even I'm ready to write it on the bond paper, that within 6 months you will see the complete change in your English speaking. It is because I have experienced it. I have seen the change in myself. Today, whatever English I can speak, it is only because I could increase the exposure of standard English in terms of reading, in terms of wrestling. Even today also, I keep on sharpening and I keep on honing my English speaking abilities by listening to maximum 2 hours in English. It is because I teach mostly Marathi medium students, so I cannot reach to the very standard level while teaching them in classroom. But in order to sharpen and increase my own speaking skill, I have to listen. I have to listen variety of subjects so that I get variety of vocabulary, variety of sentence structures, and the same sentence structures and the different words I can utilize whenever there is a situation, and I can talk with precision. I can express even the minute, minute emotion that I am experiencing or minute details of something only when I have tremendous vocabulary that fits into the situation and the subject matter. And that is why I am telling you all, just keep on increasing your exposure. There is no need to join any spoken English class. Even if there is no one at your home, you simply stand in front of mirror, practice it every day. You record your speech, find out the problems, find out your plus points. If your plus points are there, just polish them further, and then you will see that within 6 months the complete change in you, and the people will not recognize you. Oh, this is the student who could not even utter 5 sentences, and now see, he is delivering a talk of 5 minutes, 10 minutes, or maybe 1 hour. Keep increasing exposure of English and you will see the change. My promise. Thank you.